जा
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Bap maza pathirakha या चॅनलमध्ये मी गीतांजली सज्जल लंगोटे आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. देवळाणकर ताई काय म्हणते आपण आता ऐकूया. आज वार आहे गरवा गुरुवार, सर्वांना शुभ गुरुवार.
जरा बसून घ्या, काही महत्वाच्या सूचना द्यायच्या.
ते आता दत्त जयंती येत आहे ना, त्याची सूचना द्यायला.
गावातील ग्रामदेवतांना नमस्कार, उपस्थित सर्व सेवेकरांना सहस्र नमस्कार. चातुर्मास संपलाय. परवा दिवशी शनिवारी भैरव जयंती आहे आणि याचं औचित्य साधून आपण भैरवचंडी करणार आहोत. कालभैरवांचा जन्मदिवस. आपण मंदिरात आल्यानंतर, स्वामींच्या मार्गात आल्यानंतर आपल्या सगळ्या सेवेची सांगता म्हणजे शेवट आपण कालभैरव म्हणून करतो, कालभैरवाष्टक म्हणून करतो.
हां.
मग हे कालभैरवाष्टक नेमकी देवता काय आहे, कशासाठी सेवा करायची, सेवेची शेवट कालभैरव म्हटल्याशिवाय होत नाही का, किंवा अचानक अनेक काही संकट आलं की आम्ही लगेच सांगतो कालभैरवला जा, नारळ ठेवा, खडीसाखर ठेवा, अकरा वेळा कालभैरवाष्टक म्हणून या, म्हणजे तुम्हाला मार्ग सापडेल. मग ही कालभैरव देवतेचा जन्मोत्सव कधी आहे? शनिवारी.
हां.
आपल्या इथे वेशीच्या आत कालभैरवाचं मंदिर आहे, तर आपण आज कालभैरवाबद्दल बोलू. एकदा अगस्त्य ऋषींनी कार्तिक स्वामींना विचारलं की आपल्याकडे तेहतीस कोटी देव आहेत, मग नेमकी कोणत्या देवाची पूजा करायची की जेणेकरून सामान्य माणसाला लवकरात लवकर त्याचे प्रश्न सुटतील. त्यावेळेस कार्तिकेय स्वामींनी गोष्ट सांगितली ती अशी की त्यांनी सांगितलं की सुमेरू पर्वतावर सगळे ऋषी आणि देव बसलेले होते आणि असे त्यांच्यामध्ये चर्चा चाललेली असताना ऋषींनी देवांनाच प्रश्न विचारला की देवांमध्ये श्रेष्ठ कोण? आता तुम्ही सांगितलं तेहतीस कोटी देव बसले होते, त्यांच्या चर्चा चालल्या होत्या. आता मग त्याच्यामध्ये गाणपत्य म्हणजे गणपतीचे जे भक्त होते ते म्हणजे गणपती श्रेष्ठ, विष्णूचे भक्त म्हणले नाही पांडुरंग श्रेष्ठ, देवीचे भक्त म्हटले नाही देवी सगळ्यात महा श्रेष्ठ. असे प्रत्येकजण आपापल्या परीने आपापल्या या संप्रदायाप्रमाणे आपल्या देवतेला श्रेष्ठ मानू लागले आणि मग वाद काही सुटेना. आणि त्यावेळेस मग ब्रह्मदेव तिथे होते. ब्रह्मदेव म्हटले की श्रेष्ठ कोण आहे याचं उत्तर मी देतो, मी श्रेष्ठ कारण मी सगळे सृष्टी निर्माण केलेली. लगेच विष्णू उठले आणि विष्णू म्हटले नाही नाही, नुसते निर्माण करून उपयोग नाही, त्याचा पालन करता मी आहे, सगळ्या सृष्टीचं पोषण मी करतो, त्यामुळे मी श्रेष्ठ. आता माणसातले वाद होत संपतात तरी देवांचे वाद काही संपेना. मग ह्या सगळ्यांनी शेवटी वेदांना विचारायचं ठरवलं. वेद माहिती आहे ना, चार वेद, अथर्ववेद, यजुर्वेद, सामवेद.
अथर्ववेद, सामवेद,
आणि मग यांनी वेदांना विचारलं की देवांमध्ये श्रेष्ठ कोण? तेव्हा मग वेदांनी सांगितलं की देवांमध्ये श्रेष्ठ असतील ते महादेव, भगवान शंकर हे श्रेष्ठ सगळ्या देवांमध्ये.
ऋग्वेद, यजुर्वेद.
आणि त्यावेळेस मग हे विष्णू आणि ब्रह्मदेव नाराज झाले आणि ते शंकराची निंदा करू लागले. त्या ठिकाणी सगळी सभा बसलेली होती आणि त्या ठिकाणी हे देव त्यांची निंदा करू लागले आणि ही निंदा अंतर्ज्ञानी शंकरांना तिथे समजली आणि त्यावेळेस त्यांनी आपला तिसरा डोळा उघडला. आम्ही नेहमी सांगतो की भगवान शंकराची उपासना करा, लवकर प्रसन्न होतात. त्याचप्रमाणे भगवान शंकरांना कोपही लवकर येतो आणि त्या रागाच्या भरात त्यांचा तिसरा डोळा उघडला आणि त्यातून कोण अकरा विक्राळ एक मूर्ती बाहेर आली. आणि ही मूर्ती म्हणजे हा भैरव, अतिशय उग्र स्वरूप, लाल भडक डोळे, अकरा विक्राळ त्याचं रूप होतं. आणि याने त्या तिसऱ्या डोळ्यातून उत्पन्न झाल्याबरोबर आपल्या डाव्या हाताच्या करंगळीच्या नखाने त्या ब्रह्मदेवाने ज्या तोंडाने त्यांची नादस्ती केली होती शंकराची, त्या करंगळीच्या नखानेच त्याचं मस्तक उडवून टाकलं. ब्रह्मदेवाच्या पाचव्या तोंडाने शंकराची निंदा केली होती आणि ह्यांनी त्याचं मस्तकच उडवून टाकलं. ते मस्तक उडवून टाकल्याबरोबर देव तर घाबरले, पण साक्षात ब्रह्मदेव आणि विष्णू सुद्धा खूप घाबरले आणि त्यांनी त्या भैरवाची क्षमा मागायला सुरुवात केली. तेव्हा तिथे शंकर आले आणि त्यांनी सांगितले की तुम्हाला हे कळावं म्हणून मी हा अवतार घेतला आहे, तुमचं अज्ञान दूर व्हावं म्हणून मी हा अवतार हा अवतार घेतलेला आहे. म्हणजे हा कोण होता? शंकराचंच रूप हा कालभैरव. आणि मग त्या शंकरांनी त्या कालभैरवाला ब्रह्मदेवाची आणि विष्णूची क्षमा मागायला सांगितली, त्यांना मान द्यायला सांगितली, त्यांची स्तुती करायला सांगितली. नीट ऐका. आणि त्यांनी सांगितलं तर तू जर यांची स्तुती करशील, यांना मान देशील, तर तू यांना वर देणारा होशील. काय सांगितलं की तू यांच्यापेक्षाही श्रेष्ठ. एखाद्याला वर देतो म्हणजे त्याच्यापेक्षा आपण श्रेष्ठ असतो की नाही? आपल्याला देव वर देतो एखादा म्हणजे देव आपल्यापेक्षा श्रेष्ठ असतात. तसं त्या भैरवाला सांगितलं की तू यांची स्तुती कर, तू यांना वर देणारा ठरशील. त्याचप्रमाणे त्यांनी त्या भैरवाला सांगितलं की माझी निंदा केल्यामुळे तुला राग आला आणि तू आपली विवेक बुद्धी विसरली आणि त्या ब्रह्मदेवाचं पाचवं मस्तक उडवलं, त्यामुळे तुझ्याकडनं ब्रह्महत्या घडलेली आहे आणि हे फार मोठं पातक आहे आणि या पापाचं प्रायश्चित्त तुला आता घेतलं पाहिजे. आणि मग त्या भैरवाने विचारलं की मी काय पा प्रायश्चित्त घेतलं म्हणजे मी या पापातून मुक्त होईल. तेव्हा शंकरांनी त्याला सांगितलं, हे ब्रह्मदेवाचं जे मुंडकं खाली पडलंय तू हे हातात घ्यायचं आणि तीर्थयात्रा करायची. या तीर्थयात्रेमध्ये तू भिक्षा मागायची आणि तीर्थयात्रा करताना हे मस्तक ज्या ठिकाणी पडेल त्या ठिकाणी तुला प्रायश्चित्त मिळाला असं समज. मग हा भैरव हा जो त्यांनी ब्रह्मदेवाची आरती केली ते मस्तक उचललं आणि तो मस्तक घेऊन कमंडलू घेऊन भिक्षा मागत तो तीर्थयात्रेला गेला. अनेक ठिकाणी फिरला आणि शेवटी तो काशीमध्ये पोहोचला. काशीमध्ये पोहोचताच त्याच्या पाठीमागे एक कुत्रा होता. हा कुत्रा रक्त चाटत त्याच्या त्या शिरातून म्हणजे मस्तकातून जे रक्त पडत होतं हा कुत्रा चाटत चाटत त्याच्या मागे फिरत होता. आणि शेवटी तो काशीमध्ये पोहोचला आणि काशीमध्ये पोहोचताच ते मस्तक त्याच्या हातातून तिथे खाली पडलं. खाली पडल्याबरोबर त्याने निश्वास टाकला की चला मला एकदाचं प्रायश्चित्त मिळालं. तर त्या ठिकाणी मग भगवान शंकराचे त्यांनी स्मरण केलं आणि त्या ठिकाणी भगवान शंकर प्रसन्न झाले त्याच्यावर आणि उपस्थित झाले आणि म्हटले की इथं तुझं प्रायश्चित्त तुला मिळालेलं आहे, तर तू आता इथेच राहा आणि या क्षेत्राचं तू रक्षण कर. क्षेत्रपाल, कालभैरव म्हणजे काय? क्षेत्रपाल. तर तू या क्षेत्राचं रक्षण कर. तर ते काय हरकत नाही, तुमची आज्ञा तसं मी वागेल, मी इथे या क्षेत्राचं मी रक्षण करायला राहील. पण त्यावेळेस त्या कालभैरवानी त्या शंकरांना सांगितलं की माझी एक अट आहे की माझ्याबरोबर तुम्ही पण इथं राहायचं. काय करायचं? माझ्याबरोबर तुम्ही पण या काशी क्षेत्रात वास्तव्याला राहायचं. आणि मग भगवान शंकरांनी ते मान्य केलं. आता ही कालभैरव आहे यांच्यात आणि शंकरात काही करार झाली त्यावेळेस तिथे की ह्या कालभैरवाने काय करायचं, त्या क्षेत्राचं रक्षण करायचं. त्याचप्रमाणे मग त्यांनी अष्ट अजून कालभैरवात निर्माण केले आणि त्यांनी अष्ट दिशांचं रक्षण करायचं. किती झाले? आठ. ते आठ दिशा ज्या आहेत त्या आठ दिशांचं. मग या आठ दिशांना जे कालभैरव निर्माण केले त्यांना पुन्हा एक एक आठ आठ दिले, म्हणजे एकूण चौसष्ट झाले. त्यांनी अष्टप्रहरांचं म्हणजे आपल्या जे दिवस आहेत त्या त्यात अष्टप्रहर मानले जातात, या प्रहरांचं रक्षण करायचं. म्हणजे हा कालभैरव काय झाला की क्षेत्र रक्षण आणि अष्टप्रहर, प्रत्येक वेळेचं त्यांनी रक्षण करायचं जो कोणी त्याची सेवा करेल. त्याचप्रमाणे हा अतिशय उग्र अशा स्वरूपाचा होता आणि याला शंकरांनी सांगितलं की तू इथं वास्तव्याला राहिल्यानंतर तू काय करशील की जे कोणी तिथं अपराध ज्याच्या हातून घडेल तो इथे येईल. तो इथं आल्यानंतर त्याला दंडपाणी पण असं म्हणतात कालभैरवला. त्याच्या हातात एक सोटा दिला की हा सोटा त्यांनी पाठीवर घ्यायचा आणि आपल्या पापाची झालेल्या अपराधाची कबुली इथं करायची. आपल्याकडे पूर्वी म्हण होती बघा की अजून सुद्धा आहे की आयुष्यात आल्यानंतर एकदा तरी काशीला जायचं आणि पापातून मुक्त व्हायचं सगळ्या.
की काशी झाली म्हणजे पूर्वीचे लोक काय एवढी वाहनांची सोय नव्हती, काय नव्हते, पायीच प्रवासाला जायचे, जगून मरून परत आलो तर उत्तम. त्यामुळे काशीवरनं आले की परत जिवंत आले की लोकांना फार आनंद व्हायचा, त्यांचं मोठ्या प्रमाणात स्वागत केलं जायचं. आज प्रवासाची साधन इतके झाले की काशीला गेले दुसऱ्या दिवशी परत आले तरी काय वाटत नाही. तर काशीला याच्यासाठी जायचं की या कालभैरवाला जायचं दर्शनाला प्रथम. हे का कालभैरवाचं मंदिर आहे ना, काशी विश्वेश्वरा मंदिराच्या अर्धा किलोमीटर अगोदर आहे. आपण बरेच जण काशीला गेलो होतो, त्यावेळेस या कालभैरवाला जाऊन आलो आणि तिथे गेल्यानंतर काळा गंडा बांधतात आणि त्याच्या हातात टोपा आहे. आता एवढा इतकी गर्दी वाढली की प्रत्येकाच्या हातात तो टोपा देत नाही. मग तुम्ही मनानेच प्रार्थना करायची की माझ्याकडनं काय जर अपराध घडले असतील तर हे कालभैरव तू मला इथं क्षमा कर. म्हणजे यमदंड चुकता असं म्हणतो. या कालभैरवाला शरण गेल्यानंतर यम म्हणजे यमाकडनं जी शिक्षा मिळणार असते पुढे आपल्याकडनं चुका झालेल्या त्या तिथं माफ केल्या जातात. आणि मग या कालभैरवाचं दर्शन घेतल्यानंतर गंगेचं स्नान करून आल्यानंतर प्रथम कालभैरवाचं दर्शन घ्यायचं आणि मग काशी विश्वेश्वराचं दर्शन घेतलं की तुम्ही मोक्ष तुम्हाला मिळाला. म्हणून आपल्याकडे काशीला जायची पद्धत आहे. मग अशा प्रकारे त्या कालभैरवाला तिथं स्थापन केलं. आणि आता हा कालभैरवाचा जन्म कधी आहे? शनिवारी आहे. कालाष्टमीला त्याचा, कार्तिक शुद्ध कालाष्टमीला त्याचा जन्म झाला म्हणून त्याला कालाष्टमी म्हणतात. आणि याचंच औचित्य साधून आपण भैरवचंडी घेणार. काही गप्पा नका ना मारू. तर याचंच साधून आपण भैरवचंडी घेतो. भैरवचंडी घेतो म्हणजे काय की देवीचा जो पाठ आहे तिथे प्रत्येक उवासला म्हणजे ऋषीवास, देववास, जे कोण राजा उवास, तिथे आपण कालभैरव लावतो. म्हणजे कालभैरवचं इतकं महत्व आहे की ती देवीच्या पाठाला सुद्धा याची गरज आहे का कालभैरव लावायची? तर याचं महात्म्य की आद्य शंकराचार्यांनी कालभैरव अष्टक स्तोत्र लिहिलं आणि हे आद्य शंकराचार्य हे शंकराचंच रूप मानलं जातं. त्यांचं आयुष्य किती होतं? फक्त बत्तीस वर्षाचं होतं. आणि नेहरूंनी सांगितलं की या बत्तीस वर्षात त्यांनी पायी चार वेळा भारत भ्रमण केलं. किती वेळा केलं?
चार वेळा.
चार वेळा भारत भ्रमण केलं. आणि हे अशी जे कालभैरवाष्टक लिहिलंय तशी अन्नपूर्णा अष्टक, गोविंद अष्टक, त्रिपुरी सुंदर अष्टक, अनेक अष्टकं लिहिली. पूर्वी ऋषीमुनी तपश्चर्या करायचे, आपला स्वतःचा देह जाळून किंवा अनेक तप उग्र तपश्चर्या करून अनेक स्तोत्र मंत्र रचायचे आणि ते जनाच्या कल्याणासाठी द्यायचे. तसंच या आद्य शंकराचार्यांनी हे कालभैरव अष्टक रचलं आणि सामान्य लोकांची दुःख दूर व्हावी यासाठी हे प्रस्तुत केलं. नेहरूंनी डिस्कवरीमध्ये लिहिलेलं आहे की भारतात, पण भारतातच नाही तर जगात सुद्धा असा आद्य शंकराचार्यासारखा थोर महापुरुष होणार नाही. की त्यांनी अल्पवयात म्हणजे बत्तीसाव्या वर्षी त्यांना मरण आलं. त्या बत्तीसाव्या वर्षात अनेक स्तोत्र मंत्र त्यांनी लिहिली जगाच्या कल्याणासाठी. त्याच्यातलं हे कालभैरवाष्टक, आपली कार्यक्रमाची सांगता किंवा आपल्या सेवेचा शेवट आपण कालभैरवाष्टक म्हणूनच करतो. मग आता कालभैरव जाताना आम्ही तुम्हाला सांगत असतो, तर या कालभैरवाची महत्त्व अशी की शंकरांनी त्यांना साक्षात वर दिला की जो कोणी येईल तुझी सेवा करील त्याला तू काय व्हायचंय, तत्काळ त्याच्या पाठीशी उभं राहायचंय आणि त्याचं रक्षण करायचं. त्यामुळे अचानक अनेक संकट आलं, तुम्हाला मार्ग सापडला नाही तर काय करायचं, कालभैरवाला जायचं, नारळ नारळ कधीही फोडायचं नाही कालभैरवाला, अख्खं श्रीफळ अर्पण करायचं, नारळ हार तेल घेऊन तुम्ही गेले तर उत्तम खडीसाखर तिथे ठेवायची, तिथे बसायचं, कमीत कमी अकरा उदबत्त्या लावाव्या आणि अकरा वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं आणि ती उदी घेऊन तुमची कार्य जे असेल, एखाद्याला वाटत असेल की माझ्यावर काहीतरी आता अनेक संकट आलेले, तर त्या संकटाचा उपचार करून तुम्ही ती उदी तिथेच अशी फुंकून द्यायची, किंवा घरी तुम्हाला तिथे नाही जमलं तर तुम्ही घरी केलं तरी चालेल, संकटातून नक्की मार्ग सापडतो. अशी ही कालभैरव अष्ट देवता यांचा जन्मोत्सव आहे. शनिवारी ज्यांचा कोणाचा नैवेद्य आहे लक्ष द्या की शनिवारी ज्या महिलेचा नैवेद्य आहे ताईचा, त्यांनी नैवेद्य आणताना कालभैरवाला पूर्वी आम्ही सगळ्या आणून आणायचो, पण आता हे नैवेद्य आपण खात नाही कालभैरवाचा, कालभैरवाला वाहिलेलं नैवेद्य खात नाही. त्यामुळे बाजरीची भाकरी छोटी अशी आखी, त्याच्यावर वांग्याचं भरीत, कांद्याची फोड आणि लिंबाची फोड असं कालभैरवाला नैवेद्य आणायचा. आपण कालभैरव आपण इथे कालभैरव जयंती म्हणजे भैरव जयंती घेतल्यानंतर कालभैरवाचा नैवेद्य दाखवल्यानंतर इथेच आपण दर्शन घ्यायचं. आणि एवढी मोठी कालभैरव जयंती आहे त्यामुळे तुम्ही इथे किंवा गावात श्रीफळ आणि खडीसाखर कालभैरवाष्टक अर्पण करायची. आता आपण काय म्हणत असतो, का बरं ही कालभैरवाची सेवा करायची, याचे एक उदाहरण सांगते की माधव नावाचा ब्राह्मण होता आणि अनेक संकटांनी तो व्यापला होता. आणि गायत्री मंत्रामध्ये श्रेष्ठ कोणता मंत्र, तर गायत्री मंत्र. मग त्याने ठरवलं की आपण गायत्रीची उपासना करायची, गायत्री देवीची. तर गायत्री देवी ही पराकोटीचं याचं म्हणजे सुचिरबत्ता पाळावी लागते, पावित्र्य पाळावं लागतं. त्यामुळे गायत्री मातेची उपासना आपण करतो, फोटो घरात ठेवत नाही. मग या ब्राह्मणाने ठरवलं की आपण या गायत्री मातेची उपासना करायची आणि हा काशीला गेला. तेरा वर्ष त्याने गायत्री मातेचं म्हणजे गायत्री मंत्राचं पुरस्चरण केलं. तेरा वर्ष त्याने उपासना केली या गायत्री मातेची, पण गायत्री माता काही प्रसन्न झाली नाही. शेवटी हा वैतागून पुन्हा नाशिकला आला. हा माधव ब्राह्मण होता, नाशिकचा होता. नाशिकला आल्यानंतर तो असाच नदीतीरी गोदावरी तीरी बसला होता ना, त्याला एक ब्राह्मण दिसले. त्यांनी ब्राह्मणाला सांगितलं की मी असा असा गेला होतो तेरा वर्ष मी उपासना केली पण देव काय नाहीये म्हणे, देव काय मला प्रसन्न नाही झाला, गायत्री मातेने मला दर्शन दिलं नाही. मग ते म्हटलं तू असं कर, तू कालभैरवाची उपासना कर एक वर्षभर, तुला नक्की दृष्टांत होईल. आणि मग त्यांनी कालभैरवाची उपासना केली आणि तिथे तो उपासनेला बसला होता वर्षभरात त्याला कालभैरवाने दर्शन दिलं. दर्शन दिलं म्हणजे त्याला आवाज ऐकू आले की कोणतरी आपल्याशी बोलतंय की मी तुझ्यावर प्रसन्न झालेला आहे, तुला हवं ते माग. मग तो घाबरला नाही, त्याला उपासनेची सवय होती. त्याला प्रथम वाटलं की गायत्री माताच असावी, मला दर्शन द्यायला आली असावी. तर तो कोण म्हटलं की जे कोणी आहे ते माझ्या समोर या. तेव्हा त्यांनी सांगितलं की मी कालभैरव आहे, मी तुझ्या समोर येऊ शकत नाहीये. तर म्हणे का? म्हणे मी तुझ्या उपासनेला प्रसन्न झाले, तुला हवं ते माग, पण मी तुझ्या समोर येऊ शकत नाही. मग तू माधव ब्राह्मण म्हणला माझ्या मला जर प्रसन्न झाले तर मला दर्शन द्या. तर तेव्हा तो ब्राह्मण कालभैरव म्हणाला कालभैरव म्हणाला की तू तेरा वर्ष जी गायत्री मातेची उपासना केलेली आहे, तुझ्याभोवती एक वलय निर्माण झालेला आहे आणि हे वलय छेदून मी तुझ्यापर्यंत येऊ शकत नाही, त्यामुळे तू मला वर माग. तर तो म्हटला आता तो खरं तेरा वर्ष ती उपासना केली होती, इथेही एक वर्ष उपासना केली, अंतर्बाह्य इतका शुद्ध होऊन गेला आणि त्याच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं की गायत्री माता मला प्रसन्न झालेली आहे, माझ्यावरती तेजाचं वलय निर्माण झालंय, मग मला दर्शन का नाही दिलं? मग त्यांनी सांगितलं, विचारलं त्या कालभैरवाला की मला आता मागायचं काहीच नाहीये, मी चौदा वर्षात इतका अंतर्बाह्य हे झालंय की मला काहीच नको, कोणती सिद्धी नको, पण माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे की मी तेरा वर्ष उपासना करून मला गायत्री माता प्रसन्न नाही झालेली, पण तुम्ही एका वर्षात उपासना करता तुम्हाला प्रसन्न झाला. तर त्यांनी सांगितलं की माझा जो जन्म आहे कालभैरवाचा, मला भगवान शंकरांनी वर दिलेला आहे की सामान्यांची दुःख दूर करण्यासाठी मला प्रसन्न व्हावं लागतं, त्यांच्या दुःखाला धावून जावं लागतं, त्यांचं संरक्षण करावं लागतं, हे माझं काम आहे आणि तुझ्या उपासनेने मी प्रसन्न झाले म्हणून मी आलो. मग त्यांनी विचारलं की गायत्री मातांनी मला दर्शन का नाही दिलं, माझ्या प्रसन्न का नाही झाली, माझ्याकडनं काय उपासनेत चूक झाली का? त्या कालभैरवाने सांगितलं की तुझी उपासना बरोबर आहे, तुला अजून गायत्री मातेचं दर्शन करायचं असेल तर तुला अजून दोन वर्ष उपासना करावी लागेल. मग त्यांनी विचारलं का? तर त्यांनी सांगितलं की ज्यावेळेस तुम्ही उपासनेला बसता किंवा काही सेवा करता, तुमचे मागचे पुढचे हिशोब सगळे त्याच्यात धरले जातात, त्या त्या म्हणजे काय मागितलं काय नाही या सगळ्याचे त्या ठिकाणी हिशोब केले जातात आणि तुझं अजून इतकं कर्ज बाकी आहे, म्हणजे तुझ्या पापाच्या गळ्यातलं अजून इतकं पाप बाकी आहे की किती वर्ष उपासना करावी लागेल? दोन वर्ष. आणि तू जेव्हा दोन वर्ष करशील त्यावेळेस गायत्री माता तुला नक्की दर्शन देईल, त्यामुळे तू अजून दोन वर्ष उपासना कर, मी तुला आत्ता काय हवं ते तू मला माग. तर मग त्याच्या अंतर्बाह्य इतका शुद्ध झाला होता की मला काहीच नको आता, तुझ्याकडनं मला काहीच नको, पण मला तुझं रूप पाहिजे. आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की कालभैरव अष्टकातला पहिला श्लोक म्हण. आपण काय म्हणतो, ओम देवराज्य सेवमान पावनाग्री पंकजम म्हणजे काय की ज्याचे चरण कमल इतके पवित्र आहेत की इंद्रादी देव सुद्धा त्याची पूजा करतात, ज्याच्या गळ्यात सर्परूपी जानवा आहे, जो साक्षात शंकराचा अवतार आहे, अशा कालभैरवाला इंद्रादी नारद मुनी सकट मी सुद्धा नमस्कार करतो. आणि असा हे कालभैरव देवाचं वास्तव्य दिगंबर स्वरूपात कुठं आहे? काशिका पुराधिनाथ कालभैरवम भजे. या अशा या काशिका पुराधी निवासित असलेल्या कालभैरवाला मी नमस्कार करतोय. आणि मग अशा प्रकारे कालभैरवाची उपासना त्या ठिकाणी त्याला लागू पडली. तुमच्या आमच्या आम्ही बरेच जण सेवा करत असतो, त्यानिमित्ताने आज एक प्रश्न की बरेच जण सेवा करतात, आम्ही सांगतो गुरुचरित्र एक वाचा बघा किती फळ मिळतं, किंवा कालभैरवाष्टक म्हणा हे फळ मिळतात. मला दिसत नाही, तुम्हीच सांगता झालं. तर बऱ्याच वेळा काय होतं की जसं त्या माधव ब्राह्मणाला सांगितलंय की तुम्ही तू ज्या पाप झालेली आहे तुझ्याकडनं त्याचं प्रायश्चित्त घेण्यासाठी अजून दोन वर्ष आहे, तुला उपासना करावा लागेल. त्याचप्रमाणे आम्ही जरी तुम्हाला सांगत असलो की एवढी सेवा करा, ती सेवा करा, बऱ्याच काय वेळा होतं की आपल्या आयुष्यात घडलेलं आहे किंवा इतके ग्रहदोष, वास्तुदोष किंवा आपण केलेले दोष इतके असतात, म्हणजे समजा पाच हजार कर्ज असेल आणि पाच रुपये फेडले तर त्या दोषातून लगेच मुक्त होऊ का त्या कर्जातून? त्याचप्रमाणे काही वेळा आपली सेवा सुद्धा कमी पडत असते. त्यामुळे बरेच सेवेकरी विचारत असतात, ताई तो प्रश्न सुटलाच नाही आहो. तर सेवा बंद करायची नाही, सेवा चालूच ठेवायची. आणि त्या सेवेचं एकदा त्या ह्याच्या दोषातून महाराज काय करतात, सगळं फेडून घेत असतात. म्हणूनच म्हणतात की मार्गात येणं खूप सोपं, जाणं त्याहून सोपं, प्रसाद भेटलं की निघाल नाही का, पण टिकून राहणं म्हणजे आपला प्रश्न नेटाने धरून, आज कितीतरी सेवेकरी असतील माझ्याबरोबर जे अठरा वीस वीस वर्ष आहे, मिळो न मिळो महाराजांचे पाय सोडायचे नाही. ही दृढ श्रद्धा असते तेव्हा त्याची फलप्राप्ती होत असते. आणि म्हणून कालभैरवच्या निमित्ताने सगळ्या महिलांना निवेदन की अशी ही कालभैरव देवता आम्ही सांगत असतो की अमावस्येला किंवा इतर वेळेस अकरा वेळ घरात कालभैरव म्हणा, ती मोहरी सगळीकडे टाका, अष्टदिशांना टाका. याचा अर्थ का की अष्टभैरव तुमचे रक्षण करत असतात. आणि अशी ही देवता यांचा जन्मोत्सव शनिवारी आहे आणि याचा औचित्य साधून आपण भैरवचंडीचा पाठ घेणार आहे. तुमचे प्रश्न नक्की सुटतील. तर कधीतरी वेळ काढून पाठाला येत जा, ही भैरवचंडी अतिशय महत्वाची. तर शनिवारी अशी भैरवचंडी दुपारी तीन वाजता आहे. महिलांना पुन्हा निवेदन की येताना दोन बांगड्या घालून यायच्या. हवनयुक्त भैरवचंडी घेणार आहे, त्यामुळे कुणीही ड्रेसवर यायचं नाही. तिथे जाताना परत वादविवाद होतात, ही ड्रेस घालून आले तर साडी नेसून या, कोणतंही काळं वस्त्र घालू नका. आणि ह्या सूचना अतिशय साध्या आहेत की ड्रेस घाल कोणतंही कार्य असताना काही मंदिरात तर साडीशिवाय सोडत नाही. तर आपण अशी मोठ्या उच्च प्रकारची सेवा करत असतो की ज्याची फलप्राप्ती अनमोल असते.
बाय.
त्यामुळे महिलांनी लक्षात ठेवायचं, मुलींनी साड्या दोन बांगड्या घालून.
साडी घालून येणे.